काल मी मुख्यमंत्र्यांकडे केलेल्या तक्रारीनंतर शासनाच्या वतीने काही अधिकाऱ्यांनी माध्यमांमध्ये खुलासा केलेला आहे की ज्या निविदेसंदर्भात मी तक्रार केली त्या निविदेचं काम हे जुनं नसून नव्याने ते काम देण्यात येत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु त्यांचा हा खुलासा हा निखालस खोटा, चुकीचा आणि दिशाभूल करणारा आहे. मुळात नव्याने कुठलंही काम करण्यात येत नाही आहे. कालच्या माझ्या तक्रारीमध्ये मी स्पष्ट म्हटलं होतं की महाराष्ट्रातील ऊसतोड कामगार मंडळांचा जो डेटा आहे, त्यांची जी माहिती आहे ती यापूर्वीच राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी एकत्रित केलेला आहे. त्या सर्व कामगारांना ओळखपत्र देण्यात आलेली आहेत, ती संगणीकृत आहेत. त्यामुळे नव्याने त्याच्यात काहीही करण्याची गरज नव्हती. परंतु काही खात्यांना अशी सवय लागली, काहीतरी काम काढून कुणाच्या तरी नावाखाली राज्य शासनाचा पैसा लुटायचा. झालं असं होतं की गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार मंडळ स्थापन झाल्यानंतर त्याचा कारभार सामाजिक न्याय विभागाकडे आला. 2021ला ऊसतोड कामगारांची माहिती एकत्रित करण्यासाठी एक महामंडळ स्थापन करण्यात आलं, एक GR काढण्यात आला. त्यानुसार त्या ओळखपत्रामध्ये काय काय बाबी असाव्यात याची माहिती देण्यात आली. त्याच्यामध्ये त्यांचं नाव, कुठले आजार आहेत का, बँकेचे डिटेल्स आणि अमुक तमुक अशी भली मोठी ती यादी होती. त्यानंतर घोषणापत्र घेण्यात आलं आणि त्यानंतर मग त्यांना ओळखपत्र देण्यात आली. शासनाच्या महासंवाद या संकेतस्थळावर कुठल्या जिल्ह्यात किती वेळा काम झालं, किती काम झालं, किती जणांना ओळखपत्र देण्यात आलं याची माहिती देण्यात आली. स्वतःची पाठ थोपटून घेण्यात आली. राज्यातल्या जवळपास 10 लाखावरून अधिक कामगारांना ही ओळखपत्र देण्यात आलेली आहेत. असं असतानाही पुन्हा एकदा जी कंपनी यापूर्वीच ब्लॅकलिस्टेड आहे अशा कंपनीच्या मनात आलं की आपण पुन्हा एकदा या नावाखाली पैसे शासनाचे लुटू शकतो आणि मग शासनाचे काही अधिकारी असतील, त्याच्यामध्ये आणखी काही कदाचित मंत्रीसुद्धा असतील, कारण त्यांच्या माहितीशिवाय एवढं मोठं टेंडर निघणं अवघड आहे. पुन्हा टेंडर काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये सगळा डेटा एकत्र करणं, त्याचं ओळखपत्र देणं यासाठी सुमारे 22 कोटी रुपयाचं काम देण्यात आलं, वर्क ऑर्डर देण्यात आली. एका ओळखपत्रासाठी 175 रुपये 85 पैसे असा दर ठरवण्यात आला. परंतु जे काम शासनाच्या कर्मचाऱ्यांनी आधीच केले तेच काम पुन्हा केल्याचं भासवण्याची गरज काय होती?
अधिकाऱ्यांना हे माहिती नव्हतं का? म्हणजे आत्तापर्यंत शासनाने या ऊसतोड कामगारांना अनेक सोयी सवलती दिल्या, त्यासाठी ओळखपत्र त्यांच्याकडे मागून घेतलं, ओळखपत्राची सक्ती करण्यात आली आणि असं असतानाही म्हणजे जे ऑलरेडी तयार आहे तेच पुन्हा तयार करायची गरज असल्याचं दाखवून एक 22 कोटी रुपये शासनाच्या तिजोरीतून लुटण्याचा प्रयत्न झाला आहे आणि यासाठी जो खुलासा दिला गेला आहे तो धादांत खोटा आणि चुकीचा आहे. शासनाच्या वतीनं असा खुलासा माध्यमांना जाणं हे फारसं काही चांगल्या गोष्टीचं संकेत आहे असं मला वाटत नाही. माजी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी या सगळ्या प्रकाराची सखोल चौकशी करून हे पैसे दिले असल्यास तर वसूल तर करावेच, परंतु आणखी एक गोष्ट सांगायची राहून गेली की याच्यामध्ये काही GR जे अस्तित्वात नाहीत ते असल्याचंही भासवण्यात आलेलं आहे. पण असो, एकूणच मुख्यमंत्र्यांनी हे पैसे वसूल केले पाहिजेत आणि जे अधिकारी कर्मचारी ती कंपनी ज्यांनी हा खोटेपणा केला, शासनाची तिजोरी लुटण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.